इथे घेतलेली मी काकडी, काकडी किसून घेतलेली आहे, ही दीड दीड वाटी होईल. आणि काकडीचा रससुद्धा मी घेतलेला आहे, एक वाटी पूर्ण नाही म्हणजे पाऊण वाटी झाली काकडीचा रस. त्याच्यानंतर इथे घेतलं तूप घेतलेलं आहे, वेलची पावडर, हळद, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ घेतलं आहे थोडंसं आणि गूळ. आपल्याला गोड कसं कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे गूळ घ्यायचं. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी, जवळजवळ पाऊण वाटी आहे ही काकडीचा रस टाकते. त्याच्यानंतर काकडी टाकते, जवळजवळ दीड वाटी काकडी आहे, काकडी किसलेली काकडी. त्याच्यानंतर थोडंसं गूळ टाकते. कलर येण्यासाठी वड्यांमध्ये थोडंसं मी हळद टाकते, थोडी. एक चमचा तूप टाकते, थोडंसं चिमूटभर मीठ. आता हे चांगलं काकडी शिजून घ्यायची. थोडी वेलची टाकते, थोडा वेळ झाकण ठेवते त्याच्यावर काकडी शिजेपर्यंत. आता याच्यामध्ये एक वाटी मी तांदळाचं पीठ टाकते आणि ही छोटी वाटी गव्हाचं पीठ. आता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. जर पाण्याची गरज लागली तरच आपण पाणी घ्यायचं.
गॅस बंद केले. आता आपण हा याच्यामध्ये घेऊया. हे पीठ गरम आहे, थोडं थंड झालं की आपण पीठ मळून घेऊया. गरम असतानाच पीठ जरा मळून घ्यायचं. अजून गरम आहे पीठ. वाटीने किंवा ग्लासाने जरी केलं तरी चालेल, कारण गरम आहे ना, आणि ते गुठल्या होऊ नये म्हणून आपण ते मॅश करायचं. मॅशरने पण करू शकतो. असे गोळे करायचे. पानाला तेल लावले, तुम्ही प्लास्टिकचं पेपरसुद्धा घेऊ शकतो, इको पेपर घेतलं तरी चालेल. आणि हा तळव्याने त्याला प्रेस करायचं. गॅस थोडा कमी करायचा तेल तापल्यावर. टाकल्याबरोबर वडा वरती आला पाहिजे, म्हणजे आपलं पीठ बरोबर तयार झालं असं समजायचं.
असं तळण नको घालत घालू घालू. तिकडे नको.